दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी मालाड पोलीस ठाणे हद्दीत M T N L S V road, Malad पश्चिम, मुंबई या ठिकाणी रात्रीच्या वेळेस असलेल्या ट्रॅफिकमधून फिर्यादी हे मोटार कारने जात होते. त्यावेळी ड्रायव्हरच्या दरवाजाकडे येऊन एका इसमाने जोरजोरात दरवाजा काचेवर थाप मारली व तुमने मेरे पैर पे गाडी चलाकर मेरा ऍक्सिडेंट कर दिया असे बोलू लागला. बोलणे चालू असताना डाव्या बाजूने त्याच्या साथीदाराने त्याच्या गाडीवर थाप मारली असता फिर्यादी यांनी गाडीची काच खाली केली. दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी मेरठ येथील गुन्हेगार हे मालाड परिसरात अशाच प्रकारे चोरी करण्याकरिता येणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्याने मालाड परिसरात सापळा रचून दोन आरोपींना अटक केलेली आहे. सदरच्या दोन्ही आरोपींकडे पोलिसांनी केलेल्या चौकशीतून त्यांनी आतापर्यंत बृहन्मुंबई पोलीस ठाणे हद्दीतून एकूण तीस ते पस्तीस ठिकाणाहून वेळोवेळी मोबाईल फोन चोरी केल्याचे सांगितले आहे. आरोपीकडून आतापर्यंत वेगवेगळ्या कंपनीचे एकूण एकवीस मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले असून त्यांनी अजून बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे केले असण्याची शक्यता आहे व आणखी मोबाईल हस्तगत होण्याची शक्यता आहे. सदर कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त, उत्तर प्रादेशिक विभाग, मुंबई राजीव जैन, पोलीस उपायुक्त परिमंडल अकरा, मुंबई आनंद भोईटे, सहाय्यक पोलीस आयुक्त, गोरेगाव विभाग, मुंबई भोईटे, सहाय्यक पोलीस आयुक्त, गोरेगाव विभाग, मुंबई श्रीमती रेणुका बागडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र अडाणे, पोलीस निरीक्षक गुन्हे राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक शिवाजी शिंदे, गुन्हे प्रकटीकरण या पथकाने केली आहे. लक्ष्मी नारायण वनम यांचा report, Buland police times, Thane.